साहेब, ते आपण जे ह्याचा विषय झालता ना पवनचक्कीचा, ते शेतकरी परत आता धाराशिवला मागच्या 5 दिवसापासून उपोषण करते कलेक्टर ऑफिस समोर.
बरं दादा.
त्यात काय झालंय, त्यांनी जे स्थानिक गुंड आहेत तिथले, ज्यांना सारखं त्रास देतात किंवा स्थानिक गुंड त्यांना धमकी देतात, त्यांची नावं दिली आहेत, त्यांच्यावर कारवाई करा ही एक मागणी आहे.
बरं.
आणि शेतकऱ्यांना, काही शेतकऱ्यांना जास्त आणि काही शेतकऱ्यांना कमी अशा पद्धतीनं माव्याचा दिला आहे.
बरं. बरं.
याबाबत त्यांचं उपोषण 5वा दिवस झालं आहे. इथं जिल्हाधिकारी ठाकूर साहेब पण परवा येऊन गेले, त्यांनी पण कंपनीवाल्यांना बोलवलं होतं, आपले सुजित ठाकूर साहेब, त्यांनी पण कंपनीवाल्यांना बोलवलं होतं.
बरं. बरं.
ते म्हणले आम्ही उद्या यादी देऊ. आता ते 15-15 दिवस यादी मागायला ॲग्रीमेंटची, डुप्लिकेट ॲग्रीमेंट करणं, बाकी सगळ्या गोष्टी करणं.
ते जे निवेदन दिलं त्याची कॉपी मला व्हॉट्सअप करता का दादा आता?
हो, करतो करतो साहेब, निवेदन करतो. आणि माझं एवढंच म्हणणं आहे साहेब, त्यांनी एका कंपनीनं इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टरची परमिशन न घेता लाईन चार्ज केलेली आहे.
आता.
मग शेतकऱ्यांना आपण नियम दाखवतो, तर मग कंपनी असं इलिगल कसं काम करू शकते? त्यांच्यावर पण कारवाई झाली.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
मी त्या शेतकऱ्यांचे काय प्रतिनिधी आहेत त्यांना देतो फोन आपला, त्यांना एकदा बोला.
द्या, द्या.
सर, काय झालं आहे माहिती आहे का, या कंपनीनं एवढा फ्रॉडपणा केला की नाही गावामध्ये. लोकल गुंड नेमलेले आहेत त्यांनी लोकल.
त्यांनी मला सांगितलं, आपले कैलास पाटील साहेबांना त्यांनी सांगितलं, त्यांनी प्रश्न पण मांडला होता विधानसभेच्या वेळेस.
हां,
तुमचं निवेदन मला व्हॉट्सअप करायला सांगा, मी मुख्यमंत्री साहेबांच्या कानावर टाकतो आणि काहीतरी मार्ग काढतो. ठीक आहे?
ठीक आहे, आम्ही आमचं निवेदन पूर्ण देतो साहेब तुम्हाला.
आता पाठवा, पाठवा आता, मी काढतो काहीतरी मार्ग.
हो साहेब, वाशीला आम्ही 8 दिवस उपोषण केलं आहे. वाशीला खूप लाठी हल्ला झाला आहे आमच्यावर, तो दादांनी तुमच्यापुढं मांडला आहे. आणि इथं आता 5 दिवस बसून पण काय साहेब कोणी ऐकायला पण तयार नाही आहे.
मी काढतो काहीतरी मार्ग, तुम्ही मला पाठवा. ठीक आहे?
हां ठीक आहे, फक्त अन्यायामधून साहेब हे शेतकऱ्यांचा अन्याय फक्त थोडं दुरुस्त करा.